नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. कालच्या विषयाला धरूनच आज आपण बोलणार आहोत की मुलं ही शेती करणं सोडून देऊन नोकरींच्या पाठीमागं लागत आहेत. पाणी, जमीन हे सगळं असताना देखील मुलांना शेती करणं परवडत नसल्यामुळं किंवा कष्ट करण्याची तयारी असूनही तिथं शाश्वत उत्पन्न नाही. तसं कोणत्याही क्षेत्रात शाश्वत उत्पन्न नाही, पण शेतकऱ्यांना मुली हे देणं नाकारतात लोक, म्हणून मुलंही शेतीला पानं पुसून नोकऱ्यांच्या मागं, व्यवसायाच्या मागं जात आहेत आणि तिथं देखील त्यांचं काही प्रमाणात नुकसान देखील होत आहे. तरी शेती हे न करता शेतीचं नुकसान होऊन अशा पद्धतीने हे कारभार चाललेला आहे. याची कुठं रोकथाम होणं गरजेचं आहे. त्यासाठी शेतीला शाश्वत उत्पन्नाचा धंदा बनवणं गरजेचं आहे, कारण की सरकारला सगळ्यांना नोकऱ्या देणं शक्य नाही. ज्यांनी शेती आहे ते शेती करतील अशा पद्धतीने कामकाज ह्या सरकारकडून होणं गरजेचं आहे, जेणेकरून तरुण हे शेतीच्या सोडून नोकऱ्यांच्या किंवा व्यवसायाच्या मागं न लागता शेती करतील. तुमचं यावर काय? आणि त्या शेतीला ग्लॅमरस आणि मान सन्मान मिळवून देणं गरजेचं आहे की शेतकऱ्याला देखील जसं डॉक्टर, इंजिनियर, वकील यांना मान सन्मान पद आहेत, तसं शेतकऱ्याला देखील त्या श्रेणीत आणणं गरजेचं आहे. त्यासाठी काय करता येऊ शकतं कमेंट करून तुम्ही नक्की कळवा, जेणेकरून सरकारने यासाठी योग्य ती पावलं उचलणं गरजेचं आहे असं माझं म्हणणं आहे. आणि शेतकऱ्यांनी देखील त्याच्यामध्ये नवीन नवीन प्रयोग करून शेतीमध्ये उत्पन्न वाढवून जगाला दाखवून दिलं पाहिजे की शेतकरी देखील कमी नाही, अशा पद्धतीने देखील कामकाज होणं गरजेचं आहे. तरी तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. माझे म्हणणे देखील यावर मी दिलेले आहे. तुम्हाला माहिती आवडत असेल व्हिडिओला जास्तीत जास्त.
शेअर करा आणि सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. मी आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. आपण उद्याच्या विषयावर बोलूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तापर्यंत विराम घेऊयात व्हिडिओला. धन्यवाद.